आणि गावठावाडीचा एक नंबर जर्सी परिधान केलेला खेळाडू काय करत आहे आपल्या संघासाठी पाहूया.
हे होय हे मग या वय रे, मग या वय जरासा.
आणि तो मला वाटतंय रिक्त असते मागे परततोय, त्याला प्रत्युत्तर पुन्हा एकदा प्रमोद, एक गावठाण संघाचा उगवता तारा म्हणून मानला जाणारा हा खेळाडू पायाने टिपण्याचा प्रयत्न त्याचा यशस्वी होतोय की नाही पाहूया.
अरे इकडं आणशी जा.
आणि मला वाटतंय तो आता रिक्त असतोय मागे परततोय. आणि गावठावाडीचा एकोणीस नंबर जर्सी परिधान केलेला खेळाडू गावठाणच्या क्रीडांगणात जात आहे. पाहूया काय करत आहे तो. हा सुद्धा चला मित्रांनो, गावठाण संघाचा एक नामवंत खेळाडू देव्या थर्या करो या मरो या स्थितीत प्रवीण काय करत आहे आपल्या संघासाठी बघूया. उजवीकडून डावीकडे हुलकावणी आणि तो दोन गुणाची लयलूट करतोय करतोय. पुन्हा एकदा थर्र करो या मरो या स्थितीत गावठण या संघाकडून काय करत आहे तो आपल्या संघासाठी लाथांनी मारण्याचा प्रयत्न देव्या. आणि मला वाटतंय कोणच नाही मित्रांनो, हात टाकलाय त्यांनी.
बोनस होता पहिला बोनस केला तर मग आता टिकला तर.
पुन्हा एकदा गावठावाडीचा खेळाडू हाताने मारण्याचा प्रयत्न, एकोणीस नंबर जर्सी परिधान केलेला काय करतोय
हे काय करता असा गडी जातो तो. तांबडी ना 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 तर यायला ती.
आंबडी बेकर लय तडक टाकीच.
हॅलो, पुन्हा एकदा
आंबडे एवढ्या तिकडे
गावठाण संघाचा प्रमोद.
तिकडे चारा खालाय वाटेल
अरे आर्यन आवाटी मंडळाचा एकटाच पाणी पितोस काय बिसलरी.
ला.
पुन्हा एकदा मांडीवर मारली थाप, तोच कबड्डीचा बाप. कबड्डी खेळा तर सच्चाईन खेळा मित्रांनो.
हे गरीब कराय.
हे भोमोलीचा होम ग्राउंड आहे प्रॅक्टिसचा. आणि आणि मला वाटतं या स्पर्धेत साठ संघांनी सहभागी झाले. त्यामध्ये कोणते चार संघ बक्षीस पात्र होतील ते आता आपण बघणारच आहोत. एक मात्र झालेला आहे महालक्ष्मी वाजगई आणि गवळावाडी हे दोन संघ बक्षीस पात्र झालेले आहेत.
हडा का त्याला तिकडं आंबडी बेकार लाई तर खतरनाक.
आणि सॉरी, गावठावाडीचा सत्याहत्तर नंबरचा खेळाडू काय करत आहे आपल्या संघासाठी बघूया. आणि पुन्हा एकदा निखिल, त्यांनी पॉइंट मारलेला आहे, पण प्लेयरनी ग्राउंडची शपथ सुद्धा घेतलेली आहे, पण कुठं पॉइंट देईल किंवा नाही शपथ ना. हॅलो, शपथ घेतली, शपथ कधी खोटी घेऊ शकत नाही मित्रांनो, एवढं मात्र लक्षात ठेवा. जो आईची शपथ खोटी घेतो तो कधीच या जगात किती दिवस काढू शकत नाही, तो लगेच स्वर्गवासी आणि त्याला मान सुद्धा मिळत नाही. सत्य बोला, रेटून बोला, उशीर घ्या, टाइम घ्या, पण सायकलसाठी या मरो या स्थितीत सुपर टॅकल ऑन असताना करो या मरो या स्थितीत पाहूया. Do or die red म्हटली जाते याला. आणि उडण्याचा प्रयत्न, मला वाटले दोन्ही बहुत आउट दिलं जाईल. पॉइंट, पंचांचा इशारा.
एवढे झुकी टाकली दगडी आला तर पासून होता.
पुन्हा एकदा तर गावठावाडी या संघाकडून पाहूया गुण टिपण्याच्या प्रयत्नात का यशस्वी होतो का अयशस्वी ठरतो तो आपल्याला कळेल.
कसाय पाहिला असता बुड बसला ना बुडी.
डावीकडून उजवीकडे हुलकावण्या देत असा हा रेडर, त्याचे सेकंद सुद्धा चालू झालेले आहेत. सुपर टॅकल ऑन असताना पुन्हा एकदा प्रमोद काय करत आहे आपल्या गावठण या संघासाठी. पुन्हा एकदा बॅक किक मारून टी शर्टला मारलेले दावा करतोय प्रमोद. असा हा इकडे पाठीमागे गावठणचे युवा तुमचे आई वडील सुद्धा असतील, आई नसेल पण वडील सुद्धा मला तिथे पाठीमागे दिसतात. तुमचा संघ किंवा तुमची खेळाडू वृत्ती पाहण्यासाठी ते आलेले आहेत, तर तुम्ही खेळ वृत्ती दाखवा.
तिकडे
आणि ते सायकलवर नाही तर स्वतःच्या पायाच्या रक्तावर चालत आलेले आहेत. पुन्हा एकदा प्रमोद बॅक किक मारण्याच्या प्रयत्नात सुपर टॅकल होणार असताना
दोघंही मारला.
दोन्ही गडी टिपण्याचा दावा करतोय. ऑल आउट
कस
सडपातळ असाचा रेडर आपल्या संघासाठी काय करतो तो मागे असती परतोय, रिकामा हाताने गेला. आणि पुन्हा एकदा प्रमोद प्रमोद या संघासाठी गावठण या संघाचा कप्तान म्हणावा लागेल प्रमोद मेंगा. आणि त्याचा उजवा हात काही इथं आम्हाला दिसत नाही, वजन न भरण्यामुळे तो आलेला नाही मनोज मेंगा. पुन्हा एकदा
घरी तर होतं.
पुन्हा एकदा एकोणीस नंबरचा हा कप्तान श्री गावठावाडी संघाचा. गावठावाडी या संघाने नोंद घ्यावी, कारण आपला गेम कुठेतरी पिछाडीवर आहे. किती गुणाची आघाडी आहे पंच? आज सुद्धा मार लागून घेऊ नका मित्रांनो. आपल्याला मांडूशेठ खैरवाडी इथं सामने खेळायचे आहेत खुल्या गटवाडी. चला पुन्हा एकदा
ना झाली, थांबा.
गावठावाडीचा प्लेअर गावठाण या संघाच्या प्रमाणात खेळत आहे आणि तो डाय फेकून एक गुण पाहूया कुठेतरी प्रमोद बोनस प्लस पॉइंट टिपतोय गावठेवाडी या संघाच्या प्रणांगणातून.
यार ठोका हमडे तावडे ठोकलं एकाच बाद.
पुन्हा एकदा गावठावाडीचा संघ
नीचे ती पाय येऊ घ्याल.
एक गुणाची लाईन करतोय.
हा खेळाडू साधा सुद्धा नाही मित्रांनो, हा टेक्निकल खेळाडू म्हटला जाईल. रायगड चॅम्पियन खेळला तरी चालेल असा हा खेळाडू प्रमोद मेंगा
दामनी आरामात घे.
गावठण संघाचा. त्याला प्रत्युत्तर गावठावाडीचा संघ. चला, यापुढे होणारा सामना सेमी फायनलचे सामने होतील. ढेपाळवाडी वर्सेस गवळावाडी. क्षणाचा न विलंब लावता पहिलाच सामना होईल. लगेचच आपण तयारीत राहायचं आहे. तयारीत नका राहू, पण तुम्ही या तरी आम्हाला जमेल. इकडे तुम्हाला हराळे आहे वॉर्मअप करण्यासाठी. अशाशीच आपण पंच निवडायचे आहेत, अशाशीच प्लेअर निवडायचे आहेत सायकलसाठी. चार मध्ये गेल्यानंतर निवडले जातील. पुन्हा एकदा प्रमोद मेंगा, एकटाच खेळाडू हा सडपातळसा गावठावाडी संघाला पुरेसा पुरला आहे. खेळाडू तर पातळ आहे, पण मित्रांनो टेक्निक आणि चतुराई आणि कला ही म्हणून त्याची रेडिंग. पुन्हा एकदा थर्ड रेड करो या मरो या स्थितीत गावठावाडी संघाकडून गावठण या संघाच्या रणांगणात बघू काय होतंय. मला वाटतंय पॉइंट गावठण. थर्ड रेड करो या मरो या स्थितीत डिफेंडर पाठवलेला आहे आपल्या. कॅच झाली तरी चालेल, आपल्याकडे गुण आहेत असा हा प्रमोद सांगून देतोय त्यांना की बिंदास खेळ. आणि बिंदास न खेळल्यामुळे त्यांनी दोन पॉईंटाची दोन गुणाची लयलूट केलेली आहे गावठण संघाला.
आते दामनी
एक मिनिट पंतांनी सांगितलेलं आहे
ना नको उगाच तेच मुरघट्टी
आणि सामना सुद्धा संपलेला आहे.
दिस ना का कोण सांग.